एक कोटींच्या बनावट नोटांचा पर्दाफाश, महात्मा गांधी चौक पोलिसांची मोठी कारवाई. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. एक कोटींच्या बनावट नोटांचा पर्दाफाश, महात्मा गांधी पोलिसांची मोठी कारवाई. मुख्य आरोपी पोलीस चालकच, पाच जणांना अटक. मिरज, पश्चिम महाराष्ट्रात बनावट नोटा प्रकरणात मोठा भांडाफोड झाला आहे. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने एक कोटी रुपयाच्या बनावट नोटासह पाच जणांना अटक केली आहे. ही पश्चिम महाराष्ट्रातील बनावट चलनी नोटांच्या संदर्भात झालेली आत्तापर्यंतची सर्वात मोठी कारवाई ठरली आहे. या कारवाईत पोलिसांनी झेरॉक्स मशीन, बनावट नोटा मोजण्याची मशीन, स्कॅनर, प्रिंटर आणि इतर साहित्य जप्त केले आहे. आरोपीकडून पाचशे आणि दोनशे रुपयाच्या नोटांचे गट्टे सापडले असून प्राथमिक तपासात या नोटा स्थानिक पातळीवर तयार केल्याचे समोर आले आहे. अटक केलेल्या आरोपींची नावे इब्रार इनामदार, सुप्रीत देसाई, राहुल जाधव, नरेंद्र शिंदे आणि सिद्धेश म्हात्रे असे आहेत. यातील मुख्य आरोपी इब्रार इनामदार हा कोल्हापूर पोलीस विभागात चालक म्हणून कार्यरत असल्याने या घटनेने पोलीस दलातही खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. त्यांनी सांगितले की महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या पथकाने दक्षता आणि गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई केली. चलन व्यवस्थेतील घाव घालणाऱ्या अशा टोळ्यांना कोणतीही सवलत दिली जाणार नाही. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि एपीआय संदीप शिंदे उपस्थित होते. महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या पथकाची कारवाई पोलीस दलाच्या सजगतेचे व लोकांच्या सुरक्षेसाठीच्या बांधिलकीचे प्रतीक ठरले आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.